आजचा थोडा डिफरंट मेसेज आहे. मेसेज आणि डाउनलोड हे आहेत की आज तुमचा Aura चेकिंग करूया. तुमचा Aura कसा असणार आहे किंवा तुमच्या आजूबाजूला कोणते सिच्युएशन आहेत, कशा पद्धतीचे लोक आहेत, दोन्ही असू शकतात, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, दोन्ही लोक तुमच्या आजूबाजूला डेफिनेटली असणारच असणार, कारण हेच तर असतंय ना. ओके, तर आपण चेक करूया तुमचा Aura कसा असणार आहे. ओके, किंवा तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये आहात त्याच्यामुळे तुमच्या ओरावर काय इफेक्टिव्ह परिणाम होतोय का, आपण डेफिनेटली याच्यामध्ये चेक करूया. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे मला बघतात आहेत, त्यांचा Aura कसा असणार आहे, Aura एनर्जीज कशा आहेत त्यांच्या सध्याच्या सध्याचं आपण Aura एनर्जीज तुमच्या कशा आहेत चेक करूया. Aura एनर्जीज कशा असणार आहेत त्यांच्या, त्यांच्या Aura एनर्जीज कशा असणार आहेत. जेही माझे व्ह्युअर्स आहेत, जेही मला बघतात आहेत, तर please divine please guide me. Okay, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा Aura कसा असणार आहे, Aura चेकिंगसाठी घेतलेला आहे, तर Aura कसा असणार आहे, त्यांचा Aura कसा आहे, please check this message. आपण Aura तर चेक करतोय, प्लस त्याच्यामुळे तुमच्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम होतात आहे का, किंवा तुमच्या आजूबाजूला अशी कोणी लोकं आहेत का ज्याच्यामुळे तुमच्या लाईफवर तो परिणाम होतोय. ओके, ते दोन्ही पण आपण चेक करूया. ओके, आणखीन कार्ड लागणार आहेत आपल्याला मेसेज, मग मी तुम्हाला सांगते. बघूया काय मेसेज येत असेल तर please angel message. Okay, okay, बॉटमची energy check करूया. Okay, right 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 okay okay. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Aura तुमचा, मी तर सांगते साठ ते सत्तर टक्के थोडासा Aura तुमचा वीक आहे. ओके, डेफिनेटली वीक आहे तुमचा Aura. आणि बाह्य गोष्टी पण तुमच्या लाईफमध्ये परिणाम करतात आहे. काही ना काहीतरी लोकांचं तुम्ही ऐकताय, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. तिसरा कोणीतरी गोष्ट तुमच्या मॅरेज लाईफमध्ये, तुमच्या जॉबमध्ये किंवा जिथं तुम्ही वर्क करताय, जिथंही तुम्ही काम करता, तिथं कोणी कोणी ना कोणी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये आहे. ओके, कोणी तिसरा आहे ज्याला तुम्ही शेअर करताय, ज्याच्याशी तुम्ही बोलताय आणि डेफिनेटली त्या गोष्टी तुमच्या लाईफवर, तुमच्या ओरावर इफेक्ट डेफिनेटली होते. त्याच्यामुळे तुमच्या गोष्टी एन्झायटिंग होतात आहे, तुमच्या गोष्टी वाढल्या जातात आहे, बर्डन येतोय तुमच्या लाईफमध्ये. ओके, किंवा तुमच्या मनामध्ये शक येतोय. ओके, तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये पण प्रॉब्लेम येऊ शकतो याच्यामुळे. तर प्लीज कोणाचं ऐकू नका. जे काय असेल तुमचं अंतर्मन तुमच्यासाठी काय बोलतं हे खूप महत्त्वाचं आहे. कोणाचं ऐकू नका, त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये शंका येत राहणार. डेफिनेटली शंका येत राहतात आहे. आत्ता पण सध्या कोणाचा असा असेल स्वभाव किंवा एनर्जीच इथं पिक झाल्यात की तुमचं काय होतं ना की बाहेरचं कोणाचं तरी ऐकल्यामुळे तुमची एनर्जी वीक होते आणि तुम्ही दुसऱ्या कोणाचं तरी ऐकताय. ओके, डेफिनेटली काही अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होतातच आहे. Aura वीक आहे तुमचा, एनर्जीच ओके नाही आहेत तुमच्या आजूबाजूला, थोड्याशा वीक आहेत. त्याच्यामुळं काय होतं आहे ना की तुमचा हार्टब्रेक होतं आहे. करायला गोष्टी एक जात आहे आणि गोष्टी होतात आहे वेगळ्या. का? कारण तुम्ही दुसऱ्या कोणाचं तरी ऐकताय, कारण तुम्ही तिसऱ्या कोणाचं तरी ऐकताय. त्याच्यामुळे तुम्हाला लॉंगमध्ये गोष्टी नेताय, तुम्ही तुम्ही स्वतःहून लॉंगमध्ये गोष्टी नेताय, तुम्हाला बर्डन होतंय मग त्या गोष्टींचा. ओके, बर्डन होतंय, लॉंगमध्ये गोष्टी नेताय, ऐकताय तुम्ही दुसऱ्याचं, त्याच्यामुळे Aura तुमचा वीक होतोय आणि हा सिच ही सिच्युएशन तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली होते. तर तसं करू नका. आणि काहींची अशी पण सिच्युएशन असू शकते की हार्टब्रेक तुमचा एका बाजूने झालेला नाही आहे, खूप लोकांकडून हार्टब्रेक झालेला आहे, खूप लोकांकडून तुमचं मन दुखावलं गेलेलं आहे. मग ते फॅमिलीमध्ये पण असेल किंवा कामासंदर्भातल्या कुठल्याही गोष्टीतून असू दे, पण तुमचा हार्टब्रेक झाला आहे, कुठल्या एका गोष्टीतून झालेला नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टींना तुम्ही एक बर्डन असतं ना, खूप सिच्युएशन हँडल करताय तुम्ही. ओके, बाह्य गोष्टींमुळे तुम्हाला खूप त्रास होतोय, तुमचा Aura वीक पडतोय, बाह्य लोकांचं तुम्ही ऐकताय, बाह्य लोकांचा तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट काही ना काहीतरी भाग आहे तुमच्या लाईफमध्ये, त्याच्यामुळे ही सिच्युएशन होत आहे तुम्हाला. तुम्हाला लोकं अशी मिळतच नाही आहेत ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवाल. ओके, तुम्ही ज्याही कोणावर विश्वास ठेवायचा जाते ना, तर तो तिसरा मध्ये येऊन काही ना काहीतरी प्रॉब्लेम निर्माण करतोय तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, तुमच्या वैवाहिक जीवनमध्ये, तुमच्या जॉब जिथेही करताय तिथं कामासंदर्भातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी तुम्हाला डेफिनेटली प्रॉब्लेम येतोय. कोणा तिसऱ्या याच्यामुळे तुम्हाला तो प्रॉब्लेम डेफिनेटली येऊ शकतो. त्याच्यासाठी गोष्टी शेअर करू नका. ओके, काय होतं ना की म्हणतो ना, दोघात तिसरा आल्यामुळे त्या गोष्टी होतात, तर तो तिसऱ्याचा फायदा होऊन जातो. तर तिसराच एकदम छान त्याची लाईफ जगतोय आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ह्या सिच्युएशनमध्ये येत आहे.
फक्त हार्डवर्क करायचा बस, आणि रोजच्या टेन्शन या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होतात आहे. ह्याला पहिलं काढून टाका तुमच्या लाईफमधून. जे अशी काही लोकं असतील तुमच्या लाईफमध्ये त्यांना प्लीज तुमच्या लाईफमधून काढून टाका आणि शंका मनामध्ये ठेवू नका. काही शंका असतील तुमच्या मनामध्ये डेफिनेटली ठेवू नका. तुमच्या मनामध्ये असं काही विचार असेल तर असा काही विचार तुम्ही ठेवू नका, शक ठेवू नका तुमच्या मनामध्ये डेफिनेटली. ओके, आणि बॅलन्स करा. तुम्हाला एंजलची साथ आहे, तुम्हाला तुमचे जेही इष्टदेव आहेत त्यांची तुम्हाला डेफिनेटली साथ आहे. तुम्हाला बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये ते करायला सांगतात आहे. ओके, ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही जर फसलेला असाल आणि माझे माझा व्हिडिओ माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तो जर तुमच्याशी रेझोनेट झाला तर तुम्हाला डेफिनेटली तुमच्यासोबत तुमचे इष्टदेवता आहेत, इंज एंजल आहेत तुमच्यासोबत. ओके, तर तुम्हाला थोडं बॅलन्स करायला पाहिजे तुमच्या लाईफला. तुम्ही ज्या वेळेला बॅलन्समध्ये येणार त्यावेळेला सगळ्या गोष्टी ठीक होतील. आणि बाह्य गोष्टींवर विचार करू नका, बाह्य गोष्टींवर विचार करू नका. तुमच्या लाईफचा काय पर्पज आहे, तुम्ही आलाय कशाला इथे, याच्यावर फक्त वर्क करा. तुमच्या फॅमिलीकडे लक्ष द्या, जे लोक चांगले आहेत त्या लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ओके, तुमचा स्वभाव पण खूप चांगला आहे, लविंग स्वभाव आहे तुमचा आणि सगळ्यांना मिळून मिसळून खे घेणारे तुम्ही आहात तुमच्या लाईफमध्ये. म्हणजे तुम्हाला म्हणतो ना, शेअर करणं खूप आवडतं. शेअर कोणतीही गोष्ट असू दे, तुम्ही तुमच्या म्हणजे लाईफमध्ये धरून ठेवत नाही, तर तुम्ही शेअर करता ती गोष्ट, तुम्हाला खूप आवडते त्याप्रमाणे. आणि फ्रीडममध्ये पण राहता तुम्ही, पण त्या फ्रीडममध्ये काय होतं ना की तिसरा कोणाचा तरी फायदा होतो, तिसरी लो तिसरी सॉरी दुसरं कोणीतरी येऊन तुमच्या लाईफमध्ये तो प्रॉब्लेम निर्माण करतं, मग हार्टब्रेकचं पण कार्ड आलं येतं. ओके, आणि बर्डन येतं मग तुमच्या लाईफवर, एक टेन्शन येतं आहे, एक एन्झायटिंग गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येतात आहे आणि ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये हार्ड होते, खूप हार्ड होते. Aura ठीक करा, चांगल्या लोकांमध्ये राहा आणि प्लीज गोष्टी शेअर करू नका. कार्ड सरळ सरळ सांगतंय तुम्हाला, तिसऱ्या कोणाचा तरी इन्वॉल्ड आहे तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, तुमच्या जॉबमध्ये, वैवाहिक जीवन तुमचं असेल तर त्याच्यामध्ये तिसऱ्या कोणाला इन्वॉल्ड करायचं नाही. काय असेल ते आपल्या आपणच काही गोष्टी हँडल करायच्या. ओके, तिसऱ्या कोणाला मध्ये घ्यायचं नाही, कोणाशी शेअर करायचं नाही काही गोष्टी. ओके, हे रिव्हर्समध्ये कार्ड आलं आहे, व्हील ऑफ फॉर्च्यून. हे जर असं आलं असतं तर तुमच्यासोबत लक आहे, पण आत्ता थोडंसं डल आहे तुमचं लक. ओके, बॅलन्स थोडासा बिघडला आहे तुमचा किंवा बॅड सिच्युएशन थोडीशी काय काय असू शकते, रिव्हर्समध्ये कार्ड आले त्याच्यामुळं. तर थोडंसं लक्ष द्या, काही गोष्टी शेअर करू नका आणि शेअर केलात तर त्यांच्याशी शेअर करा जे तुमच्या विश्वास आहे तुमचा ज्यांच्यावर, आणि जे तुमची गोष्ट बाहेर शेअर करणार नाहीत अशा व्यक्तींशी शेअर करा ती गोष्ट. ओके, चांगला Aura, पॉझिटिव्ह गोष्टी, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ओके, आपण मोटिवेशन कार्ड तुमच्यासाठी काय येतात आहे चेक करूया. हे मोटिवेशन कार्ड आहेत, तर मोटिवेशन कार्डचा मॅसेज काय आहे बघूया आपण तुमच्यासाठी. ओके, मोटिवेशन कार्डचा मॅसेज जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. ओके, पॉझिटिव्ह गोष्ट चूज करा, चूज टू बी पॉझिटिव्ह गोष्ट. जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे ना, मी जसं तुम्हाला बोलले तुमचा Aura पण वीक आहे, कारण आजूबाजूला तुमच्या एनर्जीज ओके नाही आहेत, ओके नाही आहेत, सॉरी ओके नाही आहेत, बाजू आजूबाजूला माणसं पण थोडेसे प्रॉब्लेममध्ये येतात तुम्ही त्याच्यासाठी. त्यामुळं चांगल्या गोष्टींना निवडा. असं सरळ सरळ तुम्हाला एक मोटिवेशन देतात आहे एंजल की चांगल्या गोष्टींना निवडा, पॉझिटिव्ह गोष्टींना निवडा, ज्याच्यामुळे तुमचा Aura चांगला राहील. ओके, आणि तुम्ही खुश राहाल तुमच्या लाईफमध्ये, डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये खुश राहाल. Every day is new adventure. रोज तुमच्या लाईफमध्ये एक नवीन प्रवास तुम्ही डेफिनेटली करतात, चाललाय रोज तो सवाईवर तुमच्या लाईफमध्ये चाललाय, रोज प प्रवास करताय. चूज टू बी काइंड म्हणजे तुम्ही दयाळू आहात, जसं मगाशी मी बोलले तुम्ही लविंग आहात, डेफिनेटली तुम्ही लविंग आहात, पण काही लोक तुमचा फायदा घेतात आहे. ओके, तर त्यांना फायदा घेऊन देऊ नका, तुमच्या लाईफमध्ये एंटर करून देऊ नका. अशी काही जी लोकं तुम्हाला त्रास देतात आहे किंवा ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतो त्यांना let go करा. हा आता टाईम आलेला आहे ती, ओके, हा टाईम आलेला आहे जिथं त्यांना तुम्हाला आता त्यांना let go करायचं आहे तुमच्या लाईफमधून. तुम्ही let go करा आणि चांगल्या गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये, कारण मोटिवेशन कार्ड पण तुम्हाला डेफिनेटली आलेलं आहे की पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये आणि पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ओके, जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहणार ना तितका तुमचा Aura एकदम छान राहणार. चांगल्या गोष्टींमध्ये, चांगल्या लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. जी लोकं तुम्हाला त्रास देतात आहे किंवा ज्यांच्यामुळे तुमच्या लाईफ डिस्टर्ब होऊ शकतं अशा लोकांमध्ये अजिबात डेफिनेटली राहू नका. ओके, नाही तर मग तुम्हाला काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतील. ओके, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या न लागाव्यात ह्याच्यासाठी चांगल्या गोष्टींमध्ये जितकं राहता येईल ना तेवढं राहा. आणि तुम्हाला रिसोल्युशन शांत प शांतपूर्वक काही निर्णय घ्या. घाई गडबडीत कुणा किंवा कुणाच्या विचाराने किंवा येस कोणी सांगितलंय म्हणून तो निर्णय घेऊ नका. तुमचं अंतर्मन तुमच्यासाठी काय बोलतंय ना हे खूप महत्त्वाचं आहे, त्याचा आवाज ऐका. फॅमिलीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का कोणताही निर्णय ज्या वेळेला घ्याल ना तेव्हा शांतपूर्वक घ्या, घाई गडबडीत घेऊ नका. स्वतःचा विचार करा, फॅमिलीचा विचार करा. स्वतःचं अंतर्मन काय म्हणतं हे खूप इम्पॉर्टंट असते. आपल्या मनापेक्षा आपल्याला कोण जास्त ओळखू शकत नाही, त्याच्यामुळे आपलं मन काय बोलते त्याच्यावर विचार करायचा आणि सोल्युशन तुम्हाला डेफिनेटली एंजल देणारच देणार तुम्हाला. ओके, आजचा मेसेज आपण Aura चेकिंगचा बघितलं होतं कार्डवर. तुम्हाला मेसेज कसा वाटला मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि काहींनी मला विचारलं होतं की राशी संदर्भातलं विचारलं होतं की राशींचं वगैरे घेणार का, जर कोणाला हवं असेल. काय होतं ना की राशींचं घ्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण लॉंगमध्ये व्हिडिओ जातात खूप लॉंगमध्ये. तुम्ही आता एवढा बघणार का तरी लॉंगमधला, तर मी तरी पण मी प्रयत्न करेल, बघते मी माझ्याकडून जर झालं तर. पण मला जरा कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला वाटत असेल राशीविषयी तुम्हाला कोणाला माहिती करून घ्यायचं असेल तर मी जेवढं शॉर्टमध्ये सांगता येईल तेवढं मी डेफिनेटली सांगेल. ओके, तर मला लि कमेंट बॉक्समध्ये लिहिलात तरी चालेल, तुम्हाला राशी कोणत्या तुम्हाला कोणत्या राशींबद्दल माहिती हवी आहे किंवा तुम्हाला काही जाणून घ्यायचं आहे का त्याच्या संदर्भातलं, तर मी एक महिन्याचा अवधी वगैरे ह्या संदर्भातली अशी रिडिंग घेऊन मी तुम्हाला डेफिनेटली ते सांगेल. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. Okay, thank you so much. आजचाचा video तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आजचा Aura चेकिंग होता आणि जेही मी तुम्हाला सांगितलं आहे ना, जे तुमच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम येतात, Aura तुमचा का वीक होतोय, कशामुळे होतंय, तर काही गोष्टी केल्या पाहिजे, ते डेफिनेटली तुम्ही त्याच्यावर वर्क करा आणि डेफिनेटली तुमची लाईफ बघा किती चेंज होते त्याच्यामुळे. Okay, thank you so much. <laughs> चला बाय.